नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. बेकायदेशीररित्या स्पर्म व्हेल माशाच्या उलटीची तस्करी प्रकरणात पुणे वन विभागाने तिघांना बेड्या ठोकल्या आहेत. यावेळी 2 कोटी रुपयांची व्हेल माशाची 2 किलो उलटी जप्त करण्यात आली. वन विभागाला व्हेल माशाची तस्करी करणारे आरोपी हे कोथरूड परिसरातील चांदणी चौकात येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार वनसंरक्षक आशिष ठाकरे, उपवनसंरक्षक महादेव मोहिते, विभागीय वन अधिकारी अमोल थोरा यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे वन विभागाचे वनसंरक्षक विशाल चव्हाण, वनपरिक्षेत्र अधिकारी मनोज बारबोले, वनपरिक्षेत्र अधिकारी ऋषिकेश चव्हाण यांच्या पथकाने चांदणी चौकात 4 संशयितांना ताब्यात घेतले. यावेळी त्यांच्याकडून व्हेल माशाची 2 किलो उलटी जप्त करण्यात आली. इनोव्हा कारमधून ही उलटी जप्त करण्यात आली. याच कारवाई दरम्यान एक आरोपी फरार झाला. या प्रकरणात स्पर्म व्हेल माशाची उलटी बाळगल्याप्रकरणी वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972च्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी तिघांना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले असता त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. स्पर्म व्हेल माशाच्या उलटीचा उपयोग प्रामुख्याने महागड्या परफ्यूममध्ये केला जातो. जास्त काळ टिकणारा सुगंध तयार करण्यासाठी याचा वापर होतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.